भाजप महिला आघाडीकडून नारी शक्तीचा सन्मान. भारतीय जनता पार्टी महिला आघाडी उमरखेडच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त वाणाची देवाणघेवाण करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम स्थानिक नाथनगर येथील साई मंदिराच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच प्रश्नमंजुषा, सेल्फी फाईट अशा विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी भाजपच्या पदाधिकारी आरतीताई फुकाटे या पुसद येथून कार्यक्रमास हजेरी लावली. तसेच कार्यक्रमासाठी निधी नितीन भुतडा, अनुजा ससाणे, ॲडव्होकेट अस्मिता आढावे, सविता पाचकोरे, अवझलवरताई, माधुरी वाघमारे, नीता बराडे, सुजाता वानखेडे व सर्व भाजपच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या व महिला मंडळी वाण घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अरे तुम्ही.